मंडळी नमस्कार. सांगोला तालुका हा तसा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र या तालुक्यात कर्तृत्वाची अजिबात कमी नाही आहे. दुष्काळाच्या संकटाशी लढण्याचा उपजत गुण जणू इथल्या मातीत रुजलाय. या मातीतली माणसंही तशीच चिवट, राकट आणि कणखर आहेत. मंडळी, असंच एक कणखर, कर्तृत्ववान आणि तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आनंदाभाऊ माने होय. आनंदाभाऊ या नावाने ओळखलं जाणारं हे व्यक्तिमत्व सांगोला तालुक्याच्या राजकारणातील एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जाते. मंडळी, आनंदा माने हे नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून घोषित झालेत. त्यांच्या नावाची घोषणा झाल्यापासून सांगोला शहराच्या राजकारणात विशेषतः तरुणांमध्ये चैतन्य संचारल्याचं दिसून येते. याच निमित्ताने त्यांच्या कार्यावर टाकलेला हा विशेष प्रकाशझोत. मंडळी, आनंदाभाऊ माने यांना घरातूनच अगदी बालवयातच समाजसेवेचे धडे मिळाले. त्यांचे वडील गोरख महादेव माने हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत सांगोला शहराचे नगरसेवक होते. त्यांनी त्यांच्या काळात सांगोला शहरात अनेक समाजोपयोगी कामं केली आहेत. आनंदा माने यांच्या वहिनी कुशाला बिरुदेव माने ह्या दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या कालावधीमध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून नगर परिषदेत नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी त्यावेळेस सांगोला नगर परिषदेचे उपनगराध्यक्षपदही भूषवले होते. त्यांच्या वहिनी सौ शुभांगी तायप्पा माने ह्याही दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या काळामध्ये नगरसेविका आणि नगर परिषदेच्या सभापती होत्या. मंडळी, या काळातच आनंदाभाऊ माने यांचा सांगोला शहराच्या राजकारणात उदय झाला. त्यापूर्वी त्यांनी शहरात सामाजिक कार्यात स्वतःला वाहून घेतलंच होतं. दोन हजार सोळा साली झालेल्या सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीत आनंदाभाऊ हे प्रचंड मताने निवडून आले. त्यांच्या पत्नी सौ राणीताई माने ह्या पहिल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या. आनंदभाऊ हे नगर परिषदेत शिवसेनेचे गटनेते, तर त्यांच्या पत्नी राणीताई माने ह्या नगराध्यक्ष बनल्या. या दोघांनी सांगोला शहराच्या विकासात स्वतःला झोकून देत विकास कामांचा झपाटा लावला.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शहाजी बापू पाटील हे आमदार बनले आणि बापूंच्या माध्यमातून आनंदा माने यांनी सांगोला नगर परिषदेसाठी मोठा विकास निधी खेचून आणला. मंडळी, आनंदाभाऊंना अगदी वडिलांपासूनच अखंड जनसेवेचा वसा मिळाला असल्यामुळं त्यांनी विचारांशी ठाम राहत सर्व जाती धर्मातील लोकांशी घट्ट संबंध निर्माण केलेत. त्यांच्या संयमी आणि धाडसी स्वभावामुळं अल्पावधीतच आनंदाभाऊ यांना मानणारा मोठा वर्ग सांगोला शहर आणि तालुक्यात तयार झाला आहे. आनंदाभाऊंनी राजमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरात विकासाचा डोंगर उभा केला आहे. त्यांनी स्वतःच्या जन्मदिनानिमित्त आत्तापर्यंत तब्बल शंभरहून अधिक मुलींच्या नावे सुरक्षित ठेव जमा केली आहे. दोन हजार पंधरा सालापासून शहरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड त्यांनी केली आहे. मंडळी, हरित सांगोला ही संकल्पना आनंदभाऊंच्या संकल्पनेतूनच उदयास आली. सांगोला शहरात विविध ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी तब्बल आठशेहून अधिक बाकडे त्यांनी दिली आहेत. मंडळी, आनंदा माने यांचा आजपर्यंतचा प्रवास हा तसा सोपा राहिलेला नाही आहे. अत्यंत खडतर आणि प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपली वेगळी ओळख सांगोला शहर आणि परिसरात निर्माण केली आहे. केवळ राजकारणाचा वारसा मिळावा म्हणून त्यावर राजकारण करणे आणि त्यात यशस्वी होणे हे म्हणावे तितके सोपे नसते. त्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागते. नेमकी हीच भूमिका घेऊन आनंदाभाऊ माने यांनी लोकांमध्ये जाऊन आपलं कर्तृत्व सिद्ध केले. तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेत. होतकरू तरुणांना उद्योग व्यवसायासाठी अर्थसहाय्य मिळावं यासाठी त्यांनी प्रसंगी स्वतःची ताकद पणाला लावून प्रयत्न केलेत. त्यांच्या पाठबळातून आज शेकडो तरुण छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायात यशस्वी झाल्याचे दिसत आहेत. त्यांनी अनेक तरुणांना स्वतःच्या आर्थिक मदतीतून व्यवसायात उभा केले. राजमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी सांगोला शहर आणि परिसरात शेकडो कामं केली आहेत. मंडळी, नगर परिषदेत आनंदा माने यांनी त्यांच्या पत्नी तथा नगराध्यक्षा राणीताई माने यांच्या माध्यमातून आपल्या कामाचा ठसा उमटवलाय.
आपल्या पदाचा सर्व जाती धर्मातील लोकांना लाभ व्हावा या हेतूने त्यांनी सर्वच समाज घटकातील लोकांसाठी विकास कामांना भरघोस निधी दिलाय. यामध्ये कोणताही पक्षपात, जाती धर्म, गट तट न पाहता त्यांनी सांगोला शहरातील सर्वच प्रभागातील नगरसेवकांना भरघोस निधी देण्याचं काम केले. मंडळी, मागील नगर परिषदेच्या कार्यकालामध्ये राणीताई माने आणि आनंदाभाऊ माने यांनी केलेली कामं पाहता सांगोला शहराच्या विकासाला त्यांनी एक कलाटणी दिल्याचं दिसून येतं. मंडळी, सांगोला शहरातील मुस्लिम समाजासाठीचा दरगाह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक, सांगोला शहरातील अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यासह शहरातील विविध ठिकाणच्या बगीच्यांचं सुशोभीकरण अशी अनेक कामं मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या कार्यकालात आनंदाभाऊ माने आणि राणीताई माने यांच्या माध्यमातून झालेत. मंडळी, आनंदाभाऊ माने यांचा कामाचा धडाका पाहता सर्वसामान्यांमधून त्यांना मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. मंडळी, आनंदाभाऊंना माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचे कट्टर समर्थक समजले जाते. शहाजी बापूंच्या विश्वासाच्या बळावरच आनंदाभाऊंनी शहर आणि परिसरात अनेक विकास कामं केली आहेत. त्यांच्या या कामाचा धडाका पाहूनच सांगोला शहरातील विविध घटकातील असंख्य नागरिक, तरुण आणि त्यांच्या समर्थकांनी आनंदाभाऊंनी नगराध्यक्ष पदासाठी उभं राहावं असा आग्रह सुरू केला आणि त्यातूनच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शिवसेनेकडून आनंदाभाऊ माने यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी घोषित केले. मंडळी, आनंदाभाऊ माने यांच्या कामाचा आजपर्यंतचा आलेख पाहिला तर जर आनंदाभाऊ माने हे नगर परिषदेत नगराध्यक्ष बनल्यास सांगोला शहराच्या विकासाला एक वेगळीच कलाटणी मिळू शकते हे म्हणायला हरकत नाही आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.